नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी तयार होऊन निघाले आहे बारशाला. माझ्या दिराच्या नातीचं बारसं आहे. तर मी तिथे गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करेन. तर बघा, बारशाला सुरुवात झाली आहे आणि आमच्याकडे अगोदर बाळाच्या आईच्या ओट्या भरून घेतात. जे काही बाळाला कपडे दागिने आणले असतील ते बाळाच्या आईच्या ओट्यातच घालतात आणि बाळाच्या आईला ओटी आणली जाते. पीस, नारळ, तांदूळ. छानपैकी मंडप घातला होता आणि डेकोरेशनसुद्धा खूप छान केले होते. पाळणा खूप छान सजवला होता. व्हिडिओ करता हो. इकडे बघा, बाळाचा फोटो काढत आहे. काजल बघ की इकडं. हाय करा की वाईट. हाय हाय हाय. बरं वाईट नाव दिसू द्या, पण नुसतं पाटी तर दिसू द्या ना, डेकोरेशन तर दिसू द्या ना. चालतंय. आमची सोनी.
पुढे जा की जरा. हो, राहणार नाही. असू दे आता रडती. बस बस, उशी रडती ती. जरा घ्या 2 मिनिटं. अंगावर टाकलं तरी अंग तसं बोला.
झाली की शांत?
नाही.
नको.
अगं, आम्ही काय दोघी जणी.
हॅलो हॅलो हॅलो. हा म्हण म्हण, मुठ मुठ घुगऱ्या घ्या, नाव काय ठेवणार आहे ती खेळायला पूर्ण म्हण.
मुठमुठ घुगऱ्या पूनमला खेळायला न्या कुर्र.
तू म्हण तू पण एखादं घे ना. म्हण की मुठ मुठ घुगऱ्या घ्या आणि काय नाव ठेवणार?
तीच घे ना वाटल्यास. मुठमुठ घुगऱ्या घ्या, नाव काय ठेवणार शार्वी.
म्हणा बाय हा.
हा, तिला का किती घ्यायला लावा की माहिती जरा रडायला.
अगो बया.
रडते का? बघू काय तिकडून जरा इकडून.
ये ना रे.
ए शीतल, शीतल, मग असे अंधार आलेला नुसतं असं कर जरा.
लग्न झालेल्यांना असतं. काय बघताय म्हण.
काय बघताय? माझं कुणाचं? हिरवं लिंबू बारसं, पाण्याला आळसं, विशालरावांच्या मुलीचं आज आहे बारसं.
झालं, नाव घे आता. नाव घे की, नाव घे की. नाही, दुसरं हॅलो, दुसरं नाव घ्या ना. चांगलं घे मस्त.
बाई काय शेगावचे गणपती, शिर्डीचे साईबाबा, विशालांचे नाव घेते शार्वीच्या बारशा दिवशी.
बुचकाळती. चांगलं कडे घे परिचय.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, संग्रामरावांचे नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
संग्राम. धरे. पुढे पुढे.
बस. तर तुम्हाला माझा आजचा हा बारशाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.